आज आपण साबुदाणा किंवा इतर कोणतंही साहित्य न वापरता, जास्त पसारा न घालता फक्त आणि फक्त 2 बटाट्यांपासून 70 ते 80 छान असे चटपटीत उपवासाचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपल्या उन्हाळी वाळवणाच्या वेफर्सना किंवा बटाट्याच्या पापडांना उत्तम पर्याय म्हणून हे पापड तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने हे पापड बनवून तयार होतात आणि हे वाळत घालण्यासाठी उन्हाची सुद्धा गरज लागत नाही. त्यामुळे तुम्ही जर शहरात राहत असाल आणि तुम्हाला जर झटपट घरगुती पापड बनवायचे असतील तर हे पापड तुम्ही नक्कीच बनवू शकता. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला, जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, आज आपण फक्त हे 2 बटाटे वापरून चटपटीत वाळवणाचे पापड बनवणार आहोत. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बटाटे कसे निवडायचे. तर आता आपल्याला बाजारामध्ये अशा प्रकारे मोठ्या मोठ्या आकाराचे तपकिरी रंगाचे आणि पातळ साल असणारे बटाटे सहज अवेलेबल होतात. फक्त घेताना हे बटाटे छान असे कडक आहेत की नाही हे पाहून घ्यायचं, मऊ बटाटे घ्यायचे नाहीत. आता सगळ्यात आधी आपण या बटाट्यांच्या साली काढून घेणार आहोत. बाजारामध्ये मुख्यतः 2 प्रकारचे बटाटे मिळतात. एक जो हा तपकिरी रंगाचा असतो तो, आणि एक साधारण आतून असा पिवळसर रंगाचा असणारा सुद्धा बटाटा बाजारामध्ये मिळतो. पण तो जो पिवळसर रंगाचा बटाटा असतो तो चवीला साधारण गोडसर असतो, त्यामुळे तो आपल्याला पापड बनवण्यासाठी वापरायचा नाहीये. हे बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आपले दोन्ही बटाटे व्यवस्थित साली काढून झालेले आहेत. आता आपण या बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी कट करून घेणार आहोत. या बटाट्याच्या फोडी कट करताना त्याची साईज, त्याचा आकार याचा फार काही विचार करायचा नाही. आपल्याला अगदी रफली याच्या फोडी मोठ्या मोठ्या अशा साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, या दोन्ही बटाट्यांच्या मी अशा मोठ्या मोठ्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बटाट्यामधलं स्टार्च पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या सगळ्या कट केलेल्या बटाट्याच्या फोडी घालणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, बटाटा जेव्हा आपण पाण्यामध्ये घालतो तेव्हा हे पाणी असं दुधाळ रंगाचं व्हायला सुरुवात होते. आता हे पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे, नवीन पाणी भरायचं आहे आणि पुन्हा हीच स्टेप आपल्याला 2 ते 3 वेळा रिपीट करायची आहे. जोपर्यंत हा बटाटा पाण्यामध्ये घातल्यानंतर ते पाणी आहे तसं क्लिअर राहत नाही तोपर्यंत ही स्टेप आपल्याला रिपीट करायची आहे. तुम्ही बघू शकता, आता आपलं हे पाणी ॲज it is clear राहत आहे, याचा अर्थ आपलं स्टार्च व्यवस्थित निघून गेलेलं आहे. आता आपण या बटाट्याच्या फोडी पाण्यातून उपसून घेणार आहोत आणि अशा प्रकारे एका मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत. इथून पुढच्या स्टेप्स आपल्याला अगदी झटपट करायच्या आहेत, अन्यथा काय होतं हे तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल.
या 2 बटाट्यांसाठी मी इथे एकूण 0.75 वाटी इतकं पाणी यामध्ये घालणार आहे आणि याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. आपली बटाट्याची पेस्ट छान तयार झाली की अशा प्रकारे या बाउलवर एक जाळी ठेवायची आहे आणि त्यामधून ही संपूर्ण पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. यामुळे होईल काय, तर या मिश्रणामध्ये जर काही चुकून बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहिलेच असतील तर ते वेगळे होतील आणि छान अशी दाटसर कन्सिस्टन्सी असणारी बटाट्याची पेस्ट आपल्याला मिळेल. आता हा बटाटा मिक्सरला वाटण्यापासून तो गाळून घेण्यापर्यंतची स्टेप आपण जर झटपट केली नाही तर हे होतं, आपली जी बटाट्याची पेस्ट आहे तिला असा गुलाबी सर रंग येतो. बटाटा जास्त वेळ हवेच्या संपर्कात आल्यामुळे त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि त्याचा रंग असा थोडासा गुलाबीसर होतो. यामुळे चवीत अजिबात काहीही फरक पडत नाही, फक्त पापडाचा रंग अगदी हलका बदलून तो थोडासा पांढरट न होता किंवा ट्रान्सपरंट पूर्णपणे न होता थोडासा करड्या रंगाचा होतो. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आपलं हे साधारण बटाट्याचं मिश्रण 2 कप इतकं भरलं होतं. त्यासाठी यामध्ये मी 3 कप प्रमाणामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. सुरुवातीला बटाटा वाटताना आपण 1 वाटी पाणी घातलं होतं आणि आता यामध्ये आपण 3 कप पाणी घातलेलं आहे. आता हे मिश्रण सुरुवातीला एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटं हाय फ्लेमवर शिजवल्यानंतर या मिश्रणाचा रंग बदललेला आहे आणि तो बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला तर बाबा एकदम परफेक्टच पापड बनवायचेत, तर मग कसे बनवायचे? तर काळजी करू नका, पुढच्याच क्लिप्समध्ये मी तुम्हाला याचं अजिबात ऑक्सिडाईज न झालेलं मिश्रण दाखवणार आहे आणि त्यापासूनच आपण पापड बनवणार आहोत. आता हे मिश्रण 5 ते 7 मिनिटं छान असं हाय फ्लेमवर शिजवून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि 18 ते 20 मिनिटं छान दाटसरपणा येईपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, जर तुमचे बटाटे अजिबात ऑक्सिडाईज झाले नाहीत तर तुमचं मिश्रण असं अगदी पांढरं दुधाळ रंगाचं दिसतं. ते शिजल्यानंतर सुद्धा अजिबात असं ट्रान्सपरंट किंवा करड्या रंगाचं दिसत नाही. चवीमध्ये काहीच फरक पडत नाही, फरक हा फक्त आणि फक्त रंगाचा असतो. आता जेव्हा 18 ते 20 मिनिटं आपण हे मिश्रण शिजवत असतो त्यावेळी आपल्याला अधेमध्ये असं त्याला सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी छान असं दाटसर झालेलं आहे. चला, साधारण 18 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर आपण हे मिश्रण छान असं दाटसर शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला शेवटच्या काही गोष्टी यामध्ये ॲड करायच्या आहेत. तुम्ही गॅसची आच बंद करून जर या गोष्टी ॲड केल्या तरी काहीच हरकत नाही.
सगळ्यात आधी आपण यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 चमचे चिली फ्लेक्स. त्यानंतर इथे माझ्याकडे पुदिन्याची पाने सुकवून त्याची छान अशी केलेली पूड आहे. यामध्येच मी चवीप्रमाणे मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे आपण या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. अशा प्रकारे पुदिन्याची पूड घातल्यामुळे या पापडांना छान असा फ्लेवर येतो. त्यासोबतच आपण यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. यामध्ये मी थोड्याशा कोथिंबीरीच्या कोवळ्या देठांचा सुद्धा उपयोग करणार आहे. आता तुम्ही जर हे उपवासासाठी पापड बनवत असाल तर तुम्ही यामध्ये साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा उपयोग करू शकता. कोथिंबीर आणि पुदिना कम्प्लीटली स्किप करू शकता आणि त्याऐवजी तुम्ही थोडेसे कुटून जिरे घालू शकता आणि हिरवी मिरची घालू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्या या पापडाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून झालेले आहेत. आता हे पापडाचं मिश्रण आपलं परफेक्टली शिजवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित रूम टेम्परेचरला येईपर्यंत आपण छान असं थंड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्याबरोबर हे मिश्रण अजूनच जास्त दाटसरसुद्धा झालेलं आहे. एक्झॅक्टली हीच कन्सिस्टन्सी आपल्याला हे पापड बनवण्यासाठी लागणार आहे. आता परफेक्ट कन्सिस्टन्सी चेक कशी करायची तर चमच्यावर असं मिश्रण घेऊन त्यावर बोट ओढून पाहायचं. जर ही ओढलेली रेष पुन्हा जुळून आली नाही याचा अर्थ मिश्रण व्यवस्थित दाटसर शिजलेलं आहे. आता आपण अशा प्रकारे एका प्लास्टिकच्या स्वच्छ कागदावर हे पापड घालणार आहोत. मी इथे एका टेबलस्पूनच्या प्रमाणामध्ये हे मिश्रण घेतलेलं आहे आणि त्याचे असे जाडसरच आपल्याला पापड घालायचे आहेत. हे पापड आत्ता जरी आपल्याला खूप जास्त जाडसर वाटत असले तरी ते सुकल्यानंतर अतिशय पातळ बनतात. त्यामुळे तुम्ही जर हे पापड थोडे जरी अजून पातळ पसरले तर सुकेपर्यंत हे अक्षरशः तुटतात. त्यामुळे अशाच प्रकारे आपण जाडसर हे पापड पसरून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मी एकसारख्या आकाराचे जाडसर असे हे पापड व्यवस्थित पसरवून घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जर उन्हात ठेवण्याची सोय असेल तर तुम्ही हे पापड उन्हात वाळवून घेऊ शकता किंवा एक दिवस पूर्ण तुम्ही फॅनखाली हे पापड छान सुकवून घेऊ शकता. छान संपूर्ण एक दिवस हे पापड आपण फॅनखाली किंवा उन्हामध्ये सुकवून घेतल्यानंतर अशा प्रकारे हे व्यवस्थित आपले बटाट्याचे पापड तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता किती छान असे ट्रान्सपरंट आपले हे पापड तयार झालेले आहेत. या पापडांची चव म्हणाल तर मसालेदार बटाट्याचे वेफर्स किंवा आपण जे घरी नेहमी साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवतो ते जसे लागतात तशीच या पापडांची चव लागते. तर खवय्यानो, तुम्ही सुद्धा हे अगदी झटपट होणारे बटाट्याचे मसालेदार पापड नक्की बनवून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.